नमस्कार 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 मित्रांनो, आजच्या कला दालनामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत स्वागत स्वागत. मित्रांनो, पाणी म्हणजे जीवन. पाण्याशिवाय आपण जगूच शकत नाही. उगीच थोडी पाण्याला जीवन म्हणलं आहे. तसंच पाण्याची गोष्ट वर्ग पाचवीतला हा पाठ आणि तोच पाठ तुमच्या समोर नाटकामध्ये सादर करणार आहे माझ्याच काही मैत्रिणी. मित्रांनो, हा नाटक खूप छान आहे, नक्कीच बघण्यासारखं आहे. चला तर मग उशीर न करता आपण सुरुवात करूया आपल्या या नाटकाला, पाण्याची गोष्ट.
रत्ना, ए रत्ना, अगं चल की, उशीर झालाय. आज परिपाठाच्या तासभर आधी बोलवलंय ना, पाहुणे यायचे, चल पटकन.
आले आले.
अगं चल बाई, आज जाताना त्या सकीनाला बोलवायचंय, चल पटकन.
तू निघ, मला लवकर यायला जमणार नाही. आज मंगळवार, आमच्याकडचा पाण्याचा दिवस. सकीना पण पाणीच भरत असेल, तू जाऊन बघ तिच्याकडे. तुमच्याकडे पाणी मंगळवारी येतं आणि आमच्याकडे रविवारी येतं, म्हणून मी आणि माझी बहीण कौशा लवकर येऊ शकतो.
गेल्याच्या गेल्या रविवारची शिवार फेरी बुडली की आपली. तरी मी सरांना म्हणत होते शिवार फेरी रविवारी ठेवू नका म्हणून, पण ते म्हणाले बाकीच्या दिवशी शाळा सोडून कसं जमणार.
आमच्याकडे पाणी सोमवारी येतं, तरी मला काही फरक पडत नाही, कारण की माझ्या बाबांनी डायरेक्ट पाईपाला मोटर बसवली आहे. पाणी आलं की नुसतं बटन चालू करायचं की लगेच पाणी घरात.
आम्हाला तर रविवारची तयारी शनिवारीच करावी लागते. सगळे भांडे, कळशा, हंडे, तपेल, बादल्या आम्ही हे सगळे रात्रीच रांगेत ठेवतो. सकाळपासून नळाजवळ थांबायचं. नळ फुसफुसायला लागला की सगळ्यांची धावपळ सुरू होते. एखाद्या एखाद्या दम लागलेल्या म्हाताऱ्यासारखं अर्धा अर्धा तास फुसफुसत राहावं लागतं, तरी पाण्याऐवजी नुसती हवा येत राहते.
रत्ना, कुठे गेली होतीस?
काय झालं दादा?
काय?
शी, हे पाण्याची कटकट कधी संपणार कोणास ठाऊक.
आम्ही जाऊ का पुढे?
ए, 5 मिनिट थांबा, आता पाणी जाईलच, मग सगळे तुम्ही सोबत जा. आणि हे तुला पाण्याची कटकट वाटते का? माझं तर 10वीचं वर्ष, दर मंगळवारची सकाळ माझे तर पाण्याने जाते. जर माझ्या आईची दिवस पाळी असेल तर आम्हा दोघांना पाणी भरावं लागतं.
आणि शाळेत सर सांगतात पाण्याची बचत करा, पाणी अडवा पाणी जिरवा. पाण्याची बचत करायला पाणी तर आलं पाहिजे ना, म्हणे पाण्याची बचत करा. आणि पाणी अडवा म्हणजे काय, त्या त्या मोहनच्या घरच्या सारखं का पाणी अडवून ठेवायचं?
तुम्हाला मी गंमत गंमत दाखवतो, जरा थांबा.
ही मी पर्यावरण अभ्यासासाठी चिकटवही बनवले. हे तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला पाण्याबद्दल बऱ्याच काही गोष्टी समजतील. हे घे कौशा. आता मी शाळेत जातो. चला आता सकीनाकडे जाऊ. सकीना, चल शाळेत. चला चला. ए, सगळ्यांनी जेवण लवकर आटपा, दीपक दादाची वही वाचायची आहे.
हो ग. हो ना, सकाळी आलो तेव्हा परिपाठ, त्यानंतर पाहुण्यांचं भाषण, वेळच मिळाला नाही या चिकट वहीला.
Good morning sir.
Sit down.
Thank you sir. Sir, आम्ही पण अभ्यासाचं पर्यावरण अभ्यासाचं काहीतरी आणलंय.
मुलांनो, पहा, या रत्नाच्या दादांनी किती महत्वाची पाण्याविषयी माहिती जमवली. तुम्हीही एकदा वाचा, नाहीतर आपण असं करूया, या माहितीचा आपण तक्ता तयार करूया आणि वर्गात लावूया आणि उद्या परिपाठाच्या वेळी आपण सगळ्यांना वाचून दाखवूया.
हो सर.
हो सर. हो, आम्ही पण पाण्याची बचत कशी करू शकतो हे आम्ही लिहून आणतो.
मित्रांनो, आपल्याला दीपक दादांनी किती छान वहीमध्ये पाण्याविषयी महत्वाचं सांगितलंय. मी ती वही वाचली, त्यामध्ये एक कविता सुद्धा आहे. ती कविता म्हणजे चवदार तळ्याचे पाणी. ती फार सुंदर आहे. तर चला आपण ती कविता म्हणूया.
हो.
चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मुक्ती.
भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी. धन्यवाद.